नमस्कार. श्री शिवमहापुराण शतरुद्र संहिता अध्याय क्रमांक 1, शिवजींचे 5 अवतार. श्लोकाचा अर्थ: जे परमानंद आहेत, ज्यांच्या लीला अनंत आहेत, जे ईश्वरांचेही ईश्वर आहेत, जे सर्व व्यापक महान गौरीचे प्रियतम तसेच कार्तिक स्वामी आणि विघ्नराज गणेशाला उत्पन्न करणारे आहेत, त्या आदिदेव शंकरांना मी वंदन करतो. श्री गणेशाय नमः. शौनक म्हणाले, हे व्यास शिष्य सूतजी, तुम्ही महाभाग्यवान आहात, ज्ञान आणि दयेचे सागर आहात. आता ज्या योगे शिवजींनी सत्पुरुषांचे कल्याण केले त्या अवतारांविषयी सविस्तर सांगण्याची कृपा करा. सूत म्हणाले, शौनकजी आणि येथे उपस्थित असलेले सर्व ऋषीजन हो, मी तुम्हाला शिवजींचे अवतार वर्णन करून सांगतो. हे निरूपण तुम्ही सावध चित्ताने ऐका. फार वर्षापूर्वी सनत कुमारांनी हीच गोष्ट नंदीश्वराला विचारली होती. तेव्हा त्याने शंकराचे स्मरण केले व म्हणाला, हे विधिपुत्र, सर्व व्यापक शिवप्रभूंनी प्रत्येक कल्पात असंख्य अवतार घेतले आहेत. ते सर्वच्या सर्व वर्णन करून सांगणे मला शक्य नाही, पण माझ्या बुद्धीनुसार जे माहीत आहेत ते सांगतो. श्वेतलोहित नावाचा जो 19वा कल्प आहे त्यात शिवजींचा पहिला अवतार झाला. त्याचे नाव सद्योजात. या कल्पात ब्रह्मदेव परब्रह्माचे ध्यान करत असताना श्वेतलोहित वर्णाचा हा शिखाधारी कुमार उत्पन्न झाला. तो सद्योजात कुमार ब्रह्मरूपी परमेश्वर अर्थात साक्षात शिव आहे हे लक्षात येताच त्यांना अतिशय आनंद झाला. त्यांनी दोन्ही हात जोडून त्याला नमस्कार केला आणि त्या परमपुरुषाचे सद्बुद्धीने वारंवार चिंतन करू लागले. त्यांच्या चिंतनाने तेथे श्वेतवर्णाचे परमोत्कृष्ट, परमविज्ञानी आणि परब्रह्मस्वरूप असे 4 यशस्वी कुमार उत्पन्न झाले. सुनंद, नंदन, विश्वनंदन आणि उपनंदन ही त्यांची नावे होत. ते त्या महात्म्याचे शिष्य झाले. त्यांनी त्याला परब्रह्म म्हणून जाणले. सद्योजात रूपाने प्रकट झालेल्या शिवजींनी प्रसन्न होऊन ब्रह्माजींना ज्ञान आणि सृष्टीरचनेचे सामर्थ्य दिले. त्यानंतर रक्त नामक 20वा कल्प आला. त्या कल्पात ब्रह्माजींनी रक्तवर्ण शरीर धारण केले होते. त्या कल्पात ब्रह्मदेव पुत्रप्राप्तीसाठी ध्यान करत असताना त्याच्यातून एक पुत्र प्रकट झाला.
त्याच्या अंगावर लाल रंगाचे वस्त्र होते. गळ्यात लाल फुलांची माळ होती. त्याचे डोळे लालबुंद होते आणि आभूषणेही लालच होती. आत्मबलाने संपन्न असलेला तो महात्मा कुमार वामदेव शिव आहे हे जाणून त्यांनी आदराने नमस्कार केला. त्याचे ध्यान केले तेव्हा लाल वस्त्र धारण केलेले त्या चार पुत्र उत्पन्न झाले. विरज, विवाह, त्रिशोक आणि विश्वभावन ही त्यांची नावे होत. तेव्हाही वामदेवरूपी शिवप्रभूंनी ब्रह्माजींना ज्ञान आणि सृष्टी उत्पन्न करण्याची शक्ती दिली. पीतवासा नावाच्या 21व्या कल्पात ब्रह्माजींनी पिवळे वस्त्र परिधान केले होते. ते पुत्र कामनेने ध्यान करत होते. तेव्हा पिवळी वस्त्रे धारण केलेला एक महातेजस्वी प्रौढ कुमार उत्पन्न झाला. त्याच्या भुजा विशाल होत्या. ब्रह्माजींनी त्याचे ध्यान केले तेव्हा तो तत्पुरुष शिव आहे हे त्यांच्या लक्षात आले. त्यांनी महादेव गायत्रीचा तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमही या मंत्राचा उच्चार करून त्याला नमस्कार केला. त्यामुळे तत्पुरुषातील महादेव प्रसन्न झाले. त्यांच्या पार्श्वभागातून पिवळी वस्त्रे धारण केलेले अनेक दिव्य कुमार प्रकट झाले. ते सर्व योगमार्ग प्रवर्तक होते. तो कल्प संपल्यावर शिव नावाचा दुसरा कल्प सुरू झाला. तेव्हा सर्वत्र पाणीच पाणी होते. त्या जलमय अवस्थेत 1000 दिव्य वर्षे उलटून गेली. त्यामुळे सृष्टी निर्मितीची इच्छा करणारे ब्रह्माजी दुःखी मनाने विचारमग्न झाले. त्या समयी त्यांच्या सन्मुख एक महातेजस्वी कुमार उत्पन्न झाला. तो कृष्णवर्णाचा होता आणि आपल्याच तेजाने झळकत होता. त्याने काळे वस्त्र परिधान केले होते. काळे शिरोभूषण घातले होते. त्याचा मुकुट, यज्ञोपवीत आणि भाळावरचे गंधही काळेच होते. ब्रह्माजींनी आपल्या बुद्धीने तो अघोर रूपातील शिव आहे हे ओळखले. त्याला भक्तवत्सल, महामनस्वी, महापराक्रमी आणि देवदेवेश्वर अघोराला मनपूर्वक नमस्कार केला. त्या शिव अवताराचे ध्यान केले. प्रिय वाणीने त्याची स्तुती केली. तेव्हा अघोर रूपातील शिवजींच्या शेजारी कृष्णवर्णाचे काळे गंध लावलेले आणि काळेच अंगरंग धारण केलेले चार कुमार प्रकट झाले. ते परमतेजस्वी, शिवस्वरूप आणि महात्मा होते. कृष्ण, कृष्णशिख, कृष्णास्य आणि कृष्णकंठधारी ही त्यांची नावे होत. ब्रह्माजींच्या सृष्टी हेतूकरिता हे महात्मे घोर नामक महाअद्भुत योगाचे प्रवर्तक झाले.
त्यानंतर ब्रह्माजींचा दुसरा कल्प सुरू झाला. त्याचे नाव विश्वरूप. त्या अद्भुत कल्पात ब्रह्मदेव पुत्रप्राप्तीसाठी शिवजींचे ध्यान करत होते. तेव्हा मोठा नाद करणारी विश्वरूपा सरस्वती प्रकट झाली. त्याचप्रमाणे तशाच स्वरूपात भगवान ईशानही आविर्भूत झाले. त्यांचा वर्ण शुद्ध स्फटिकासमान उज्ज्वल होता. ते सर्व आभूषणांनी शोभून दिसत होते. ईशान रूपातील त्या अजन्मा सर्वव्यापी सर्वांतर्यामी सर्व काही देणाऱ्या सुंदर रूपाच्या सर्व स्वरूप आणि अरूप अशा शिवप्रभूंना ब्रह्माजींनी अत्यंत आदराने नमस्कार केला. तेव्हा शक्तीसहित अवतरलेल्या सर्व शक्तिमान भगवानांनी त्यांना सन्मार्गाचा उपदेश करून आपल्या प्रभावाने चार सुंदर आणि शुभ बालके उत्पन्न केली. जटी, मुंडी, शिखंडी आणि अर्धमुंड ही त्यांची नावे. योगाद्वारे स्वधर्माचे अनुष्ठान करून त्यांनी श्रेष्ठ योगगती प्राप्त केली. सनतकुमारजी, मी तुम्हाला जे शिव अवतार संक्षेपाने कथन केले त्यांच्यामुळे त्रैलोक्यात किंबहुना सर्व ब्रह्मांडात यथायोग्य आणि सर्व हितकारक असा व्यवहार प्रचलित झाला. ईशान, पुरुष, अघोर, वामदेव आणि ब्रह्म या भगवान महेश्वरांच्या पाच मूर्ती जगात विशेष प्रसिद्ध आहेत. ईशान हे शिवजींचे पहिले महान रूप सांगितले जाते. हे रूप प्रकृतीचा उपभोग घेणारे असून ते क्षेत्रज्ञात स्थित असते. तत्पुरुष म्हणून प्रख्यात असलेले शिवजींचे दुसरे स्वरूप गुणांच्या आश्रयाने भोग भोगणारे असून ते सर्वज्ञात अधिष्ठित असते. त्यांचे अघोर नामक जे तिसरे स्वरूप आहे ते धर्मासाठी अंगासहित बुद्धितत्वाचा विस्तार करून आतच अधिष्ठित असते. वामदेव हे चौथे शिवस्वरूप अहंकाराचे अधिष्ठान असून नेहमी अनेक प्रकारची कार्ये करत असते. विचारशील बुद्धिमान लोक शिवजींचे ईशान संज्ञक स्वरूप हे कर्ण, वाणी आणि सर्वव्यापी आकाशाचे अधिष्ठान आहे असे सांगतात. त्यांच्या मते पुरुष नामक रूप हे त्वचा, हात आणि स्पर्शगुणविशिष्ट वायूचे अधिष्ठान आहे. अघोर नामक रूप हे शरीर, रस, रूप आणि अग्नी यांचे अधिष्ठान आहे. वामदेव नामक रूप हे जीभ, गुदा, रस आणि जलाचे अधिष्ठान आहे. तर सद्योजात नामक रूप हे नाक, उपस्थ, गंध आणि भूमी यांचे अधिष्ठान आहे. शिवजींची ही सर्व रूपे वंदनीय आहेत, भक्तांचे कल्याण करणारी आणि त्यांना सुख देणारी आहेत. सनतकुमारजी, जो मनुष्य शिवजींच्या सद्योजातादी अवतारांची प्राकट्यकथा नित्य श्रद्धेने श्रवण पठण करतो तो जगातील सर्व उत्तम भोग भोगून अंती परमगती प्राप्त करतो. अध्याय पहिला समाप्त.